कसे आहेत दाताले?
हे शेल्यांदा ते.
चालू आहे का?
चालू बंद आहे कामाला.
किंमत?
किंमत सांगायची 66 आहे.
66,000 सांगायचे. द्यायचे?
गिरायकान मागातलं देऊन टाकू हिशोबानं कमी जास्त करून.
बरं. ते पलीकडे?
कामाला फुल चालू आहे. पलीकडचे 6,000 शेल्यांदा ते.
6,000 शिऱ्यांदा. सगळ्या गॅरंटी?
सगळी मारायची बसायची गॅरंटी.
बरं. त्याची काय किंमत?
त्याची सांगितली 81. ते बी बांध्या कामाला पहाटीत सळाटीत चट आणून देऊ.
81 सांगायची. सांग मोबाईल नंबर.
7620 02 8842.
7620 02 8842.
नाही मागायले 55-56ला मागितली ते.
कोणते हे का?
हां.
याची 81 किंमत आहे ना? दाताला बंदे बच्चे आहेत का?
बंद बच्चे. हा काय हो?
याची काय किंमत?
याची 41.
41. हा?
याची 42.
याची 42. याची
याची 45.
45. हा?
याची 42.
42.
याची 40.
याचे 40. तो 1 लाख तिकडा कोणता?
तो 1 लाख.
हा 1 लाख का? तो कसा दिला?
तो 35ला गेला.
35ला दिला का? आणि याची काय किंमत?
त्याची 55.
याची 55 आहे का?
मला टाकते ना वापस तू.
हो हो. सांग मोबाईल नंबर.
7620 22 37 80.
7620 22 37 80.
अरे 38 सांगितले, 500 साठी देऊ नको. द्यायचं दे आता. याच्या उपर 1 रुपया देणार नाही. परत आला त्याच्यामुळे 500 रुपये पण देणार नाही.
दे शस्त्रा मामा, हे सौदा करायला लागले. नाही नाही, ते सौदा कोण
मग त्याचं 40 जर असेल तर त्याची नोट असेल, ते 40 द्या. आता याच्या उपर ते आमचा गडी जर घेत असेल त्याला देऊन टाका. जाऊ द्या.
काय
थंड करायला
बरोबर आहे त्याच.
चालू ऐक नको, ऐक.
तुला तुला एक रुपया तरी वरी द्यावा लागेल 38,000. हा, तुला नाही माहित.
बरं झालं, 50 देत चालू वरी चालू झालं.
हा 50 नको, अर्धा तुकडा कशाला देतो? 100 देऊन बरोबर आहे तू ऐकायला ना.
अरे 1 रुपया दे, 1 रुपया. बरं, 1 रुपया.
एक रुपया.
चाल झालं.
हा.
चला.
नाही, नाही, लागन लागन आता जाऊ दे, जाऊ दे.
दात पहा त्याचे.
हा, काही पाहायचं नाही.
दात पहा, दात.
दात पाहून घ्या, आठ पाय आठ आहे का पाहून घ्या.
आठ दात मोजून घ्या, खांड पासोळे मोजून घ्या, कान फुटका मोजून घ्या, कारण रातच्या गाडीत येईल पोरेदा.
मोज मोज पाहून घे. नाही नाही, ही गोष्ट मान्य आहे.
कारण रातभर गाडीत होते ना ते.
नंबर दे आणि 15 दिवसाला तुला आमचं.
हो, इथं उभे राहा ना.
कोणतेच घेणार आहे?
ते गेला रे दादा, ला काय झाला.
हे.
हा, त्या डोक्याला गुलाल लावा थोडा. ला ला करो.
लगा गुलाल लगा.
कुठं लय बैल? कसे दाताला? काय सांगता किंमत? 21. सांगा मोबाईल नंबर एकदा. 7030628863.